रामटेक येथे चलते खेलो रामटेक खेलो या अंतर्गत येणाऱ्या दोन दिवसीय आमदार क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवामध्ये मॅरेथॉन स्पर्धा, वशू सायकलिंग आणि आस्टेड आखाडा आयोजनाला उत्स्फूर्त प्रतिसाद बघावयास मिळालाय. सकाळी सहा वाजता गांधी चौक रामटेक येथे मॅरेथॉन स्पर्धेचा शुभारंभ आमदार आशिष जयस्वाल यांच्या हस्ते करण्यात आलाय. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता ऋषिकेश किंमतकर, डॉक्टर बापू सेलोकर, वसंत डांबरे, राजेश किंमतकर, सुमित कोठारे, धर्मेश बागलकर, भूषण देशमुख, पराग किंमतकर, दिनेश माकडे, तुषांत कारमोरे, रवींद्र नारनवरे, देवानंद काम, अजय खेडगरकर, मोहन कोठेकर सह संघटनेचे पदाधिकारी व सदस्य, मित्रमंडळ यांची विशेष सहकार्य लाभले. आमदार आशिष जयस्वाल यांनी हिरवी झेंडी दाखवून या स्पर्धेचे उद्घाटन केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी पूर्व जिल्हा परिषद सदस्य नरेश धोपटे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. M C N news मराठीकरिता राकेश मर्जीवे, रामटेक, नागपूर.
कार्यक्रमाच्या आयोजनासाठी परिश्रम घेतला. सर्वांना माझी एकच विनंती आहे की जसं आपलं जीवनामध्ये अभ्यास महत्वाचा आहे, व्यायाम महत्वाचा आहे, तसं सांस्कृतिक चळवळ महत्वाची आहे, तसं क्रीडा महत्वाचा आहे, खेळ महत्वाचा आहे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण काम करणं आवश्यक असते. परंतु कुठलंही काम करताना, कुठलीही स्पर्धा करताना, मॅरेथॉन करताना कुठलीही अनुचित घटना होऊ नये, कुठलाही अपघात होऊ नये, या सर्वांची काळजी आपण सर्वांनी घ्यावी. नाही तर आपण चांगल्या उद्देशाने काही केलं आणि एखादी छोटीशी घटना पूर्ण कार्यक्रमाला बदनाम करते. त्यामुळे धावताना कुठलीही अनुचित घटना होऊ नये, सुरक्षेच्या दृष्टीने, स्वतःच्या शरीराच्या दृष्टीने सर्व प्रकारची काळजी घ्यावी, एवढीच मी माझी आपल्याला विनंती आहे. आणि सर्व लोकांना मनापासून धन्यवाद देऊन सर्व स्पर्धकांना शुभेच्छा देतो.